मी आभार मानतो निवडणूक आयोगाचे. आज इतिहास रचला आहे. महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेने केलेल्या विनंतीला आज यश आलंय. प्रत्येक पोलीस अधिकारी कर्मचारी यांना 2000 रुपये आज निवडणुकीदरम्यान भत्ता दिला गेला आहे. मी खरंच शब्दात मला तुमचे आभार मानता येणार नाहीत. माननीय निवडणूक आयोग, आपण खरंच आज पोलीस अधिकारी कर्मचारी यांचा सन्मान वाढवला आहे, यांना न्याय दिला आहे. या राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त व त्यांच्यासोबत मी 27 जानेवारीला भेटून हे पत्र दिलं होतं की सर, या निवडणुकीमध्ये पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना 5000 रुपये भत्ता द्यावा. मागच्या निवडणुकीमध्ये 300 आणि 500 रुपये देऊन पोलिसांची अवहेलना झाली होती, पण यावेळेस तुम्ही 2000 रुपये देऊन पोलिसांचा सन्मान केला आहे. भविष्यात होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये आणखीन तो भत्ता वाढवून त्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचा सन्मान वाढवताल ही माझी अपेक्षा आहे. मी या राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि मुख्य निवडणूक आयोग आणि निवडणूक आयोगातील सर्व अधिकारी कर्मचारी यांचे खरंच मनापासून आभार मानतो. आणि या लढ्याला मला सहकार्य करणाऱ्या प्रत्येक पत्रकार बांधव, न्यायिक दृष्टिकोनातून आणि अनऑफिशियल मदत करणाऱ्या सर्वांचे मी खरंच आभार मानतो. हा लढा महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेचा शेवटच्या श्वासापर्यंत पोलिसांसाठी लढत राहील. धन्यवाद. मी राहुल अर्जुनराव दुबाले, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना.